श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिले आहे. स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीच होत, म्हणजे दत्तावतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णली आहे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्यांचं वारुळही झालं होतं. मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी लाकूडतोड्याकडून वारुळावरील वेली लाकडे तोडताना त्याच्या कुऱ्हाडीचा घाव वारुळावर पडला. तो घाव श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला व रक्त वाहू लागले. लाकूडतोड्या भयभीत झाला. इतक्या समर्थांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. त्यांनी लाकूडतोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारातील सद्गुरू श्री स्वामी समर्थ होय. श्री स्वामी समर्थ तेथून काशीक्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठेने कलकत्ता जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत, क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी 3 दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळींस येऊ लागली. लोक स्वामी दर्शनास येऊ लागले. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. स्वामींनी त्यांच्या वास्तव्यात त्यांनी अनेक विविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. शिष्य बाळप्पा व चोळप्पा यांच्यावरही कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. ते आजानुबाहू होते.
स्वामी अक्कलकोट येथे शेवटपर्यंत होते. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. त्यांचे बाह्य आचरण काही वेळा बालक भावाचे तर काही वेळा अतिशय रुद्र असे होते. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्यांचा जसा अधिकार त्याप्रमाणे त्यांच्यावर कृपा केली. लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. स्वामी म्हणतात, प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्यासोबत आली. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करण्याची तयारी ठेव. या शब्दाने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचं खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असे पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडीला जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला जाते, पण अंतर्यामी स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये संवाद होतो. बाया, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. स्वामी, यावर उपाय नाही का? अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्ध बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणून आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत न कळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणून ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. स्वामी, अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? अरे जेव्हा सोसाट्याचा वारा सुटतो तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट करतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाया, पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयान संकट आले असते.
तिकडे शेत वाहल्यामुळे शिवा पण खचलेला असतो, पण त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते. पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन आणि आपलं आयुष्य पुन्हा उभा करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की तू जसा खंबीर सावरलास तसाच तुझ्या बहिणीलाही व्हायला हवी. तिला जाऊन काही बोध कर. पण तिकडे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तेथे येऊन तिला अडवतात. तेवढ्यात स्वामी तिथे प्रकट होतात. सुमन, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे, जर देवाने ठरवलेली वेळ नसेल तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे, आपल्या सासू, नवरा, भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटेल? सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शिवाची बायको आपल्या नंदीला आपलं बाळ देते. हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखं वाढव. याची तुला जास्त गरज आहे. मला काय दुसरा अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याला सुरुवात करते. तात्पर्य, देवावर स्वामींवर विश्वास असणे महत्वाचे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. देव प्रारब्धाला पुढे मागे करू शकतात. भक्ती सेवा महत्वाची, नामस्मरण महत्वाचे. सुख असो किंवा दुःख, दोन्ही वेळेस आपली देवावर भक्ती ठाम असावी. फक्त दुःखात त्याची आठवण नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही आणि नंतरही नाही. कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ.